राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना जमा होणार चार योजनाचे पैसे, तब्बल वीस हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार. महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यामधील पस्तीस लाख शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये एकत्रितपणे चार योजनाचे वीस हजार रुपये जमा होणार. आता शेतकऱ्यासाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण पहिल्यांदा चार योजनेचे एकत्रित पैसे जमा होत आहेत. चार योजनाचे पैसे हे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीत, यासाठी काही निकष व अटी सरकारने आता लावलेले आहेत. जे शेतकरी या अटीमध्ये बसतील त्यांना या चार योजनाचे वीस हजार रुपये मिळणार आहेत आणि जे शेतकरी या अटीमध्ये बसणार नाहीत त्यांना अजिबात पैसे मिळणार नाहीत. प्रत्येक शेतकऱ्याची जिल्ह्यानुसार चार वेगवेगळ्या याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. ज्या शेतकऱ्याचे नाव या चार याद्यामध्ये असेल त्यांनाच पैसे मिळणार आहेत. जर पैसे मिळवायचे असतील तर सरकारने तुम्हाला ही कामे अर्जंट करायला सांगितले आहेत. जी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे काम करावे लागणार आहे त्यांना हे लवकर पैसे मिळणार आहेत. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या चार योजनाचे वीस हजार रुपये तुम्हाला जमा होणार आहेत, तुमचं नाव या चार यादीमध्ये येण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सुरू झालं आहे, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा, कारण यातली एक पोस्ट जरी तुम्ही सोडली तर तुमचा वीस हजार रुपयाचं नुकसान होऊ शकतं. राज्यातील शेतकऱ्यासाठी सरकारने दिली सगळ्यात मोठी खुशखबर. राज्यातील शेतकऱ्यासाठी पी एम किसान सन्मान निधी आणि पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता, पण सरकारने आता दोन नाही तब्बल चार योजनेचे पैसे जाहीर करून टाकलेले आहेत. बरेचसे शेतकरी वाट पाहत होते, पैसे केव्हा येतील, पैसे केव्हा येतील, पण भरपूर दिवसानंतर शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून चार योजनेचे पैसे आज बारा जिल्ह्यामध्ये सोडण्यात आलेले आहेत. आज दुपारपासूनच या पैशाचं वाटप देखील सुरुवात झालेली आहे. ते पैसे तीन दिवसामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये बावन्न लाख शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये याच वेळी हस्तांतरण होणार आहेत. पण चार वेगवेगळ्या याद्या देखील यासाठी या ठिकाणी आल्या आहेत. ज्या शेतकऱ्याचं नाव पहिल्या यादीत आहे त्यांना एका योजनेचे पैसे, दुसरं पाहिलं तर दोन याद्यामध्ये जर नाव आलं तर तुम्हाला दोन योजनेचे पैसे, आणि चार याद्यामध्ये जर तुमचं शेतकऱ्याचं नाव आलं तर त्याला चार ही योजनेचे पैसे मिळणार आहेत. आत्ताची सर्वात मोठी बातमी, या याद्या कशा पद्धतीने तयार झाल्यात, तुमचं नाव त्या यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुमचा जिल्हा आज आहे की उद्या आहे की परवा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण देतोय. म्हणजेच आपण आज बारा जिल्ह्यामध्ये, उद्या बारा जिल्ह्यामध्ये आणि परवा जिल बारा जिल्ह्यामध्ये अशा छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशांचं जमा होणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, ज्या बारा जिल्ह्यामध्ये चार योजनेचे पैसे जमा होणार आहेत ते बारा जिल्हे कोणकोणते आहेत ते सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व शेतकऱ्यांना या चार योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा माहिती असेल की राज्य सरकारने प्रत्येक योजनेमध्ये काही विशेष अटी घातलेल्या आहेत, त्यामुळं काही घोटाळे देखील समोर येत आहेत. हे घोटाळे थांबवण्यासाठी किंवा अपात्र शेतकऱ्यांना याचा लाभ घेऊ नयेत म्हणून सरकारने चार नियम लावलेले आहेत. आता जे शेतकरी या चार नियमामध्ये बसतील त्यांना एकत्रित या चार योजनेचे पैसे म्हणजेच एकाच वेळेस वीस हजार रुपये जमा होणार आहेत. नाहीतर काय होईल, तुमचा जिल्हा तर आला असला तरी पण या चार नियमात तुम्ही बसत नसले तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. कारण या चार याद्या जाहीर झालेत, या यादीत जर तुमचं नाव घालायचं असेल तर हे तुम्हाला चार नियमाचं पालन करणं अतिशय गरजेचं आहे. मग ते कोणते ते नियम असणार आहेत, चार नियम कोणते असणार आहेत ज्यात तुम्ही बसलं पाहिजे. आता कोणकोणते जे नियम तुम्ही फॉलो नाही केले तर तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार भरपूर शेतकऱ्याच्या नावाने जमीन आहे, तर ज्यांच्या नावाने जमीन देखील नाही त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांनी नकली कागदपत्र बनवून, डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवून त्यांनी अर्ज केलेला आहे, असं सरकारच्या निदर्शनातून सुद्धा समोर आलेलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, एक रुपयामध्ये पीक विमा योजना अशा विविध योजना सुरू करण्यात आल्या होत्या. एक रुपयामध्ये पीक विमा योजना ही मुख्यमंत्री त्या ठिकाणी या चार प्रकारच्या योजना आहेत, अशा प्रकारची योजना सुरू केल्या होत्या. काही यातल्या बंद झाल्या आहेत. तर तुम्ही जर या चार योजनापैकी चारही योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळून जातील. आता यातली लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलासाठी आहे, पण त्या जरी शेतकरी महिला असतील किंवा शेतकऱ्याच्या घरातल्या महिला असतील तरी त्यांचे पैसे येणार आहेत. पण दोन योजना खास शेतकऱ्यासाठी आलेल्या आहेत. पहा, राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील पात्र शेतकऱ्याला चार योजनेचे पैसे जमा होणार आहेत. या चार योजनेचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्याचे निर्देश आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. मग दुसऱ्या चार योजना बंद करण्यात आल्या आहेत. आता पहा, तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी असाल, मुख्यमंत्री वयोश्री योजनेची लाभार्थी असाल, तीर्थयात्रा योजनेची लाभार्थी असाल किंवा तुम्ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेची लाभार्थी असाल, तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. कारण राज्य सरकारकडून या चार योजना बंद करण्यात आल्या आहेत. कारण राज्य सरकारच्या तिजोरीवर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भार निर्माण होत असल्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळवून देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून हा निर्णय आता घेण्यात आला आहे. त्यामुळेच आता सरकारला चार योजनेचे एकत्रित पैसे मिळणार. सरकार शेतकऱ्याची कुठली योजना बंद नाही करणार, पण दुसऱ्या योजना बंद होणार आहेत. आता ज्यामध्ये नमो शेतकरी योजना असेल, पी एम किसान योजना असेल, पेरणी अनुदान योजना असेल, तसेच पीक विमा योजना असेल, तर अशा प्रकारे योजनेचे पैसे बारा जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत. आता तर तुम्ही पाहिलं असेल तर बारा जिल्हे कोणकोणते आहेत ते देखील पाहून घ्या. राज्याचे मुख्यमंत्री तसेच कृषी मंत्री जे आहेत दत्तामामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व बांधवांना हे चार योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आत्ताच त्यांनी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरला आहे त्यांची एक यादी देखील तयार केली आहे. त्यातले पात्र शेतकरी आणि अपात्र शेतकरी बाजूला काढण्यात आले आहेत आणि त्यानुसार राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आज मुंबईमध्ये मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडली. या बैठकीतून एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ज्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये एकत्रितपणे या पैशाचं हस्तांतरण होणार आहे. आता जे शेतकरी खरोखर पात्र आहेत, जे या चार नियमात बसणार आहेत, ज्यांचं चारही याद्यामध्ये नाव आहे त्यांना एकत्रित पैसे येणार आहेत. पण त्यांचं एकाच यादीत नाव आहे त्यांना एका योजनेचे पैसे, ज्याच दोन याद्यात नाव आहे तर ते अशा पद्धतीने याची वर्गवारी या ठिकाणी क्रम असणार आहे. आता पुढील दोन मिनिटांमध्ये अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळणार आहोत. कोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरतील, कोणते शेतकरी अपात्र ठरतील आणि कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ अजिबात मिळणार आहे याचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत अगदी व्यवस्थितपणे. आता नमो शेतकरी योजना जी आहे आणि पी एम किसान सन्मान निधी योजना आहे या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुरू केली होती. याच्या माध्यमातून बावन्न लाख शेतकऱ्यांना खात्यामध्ये जवळपास सहा हप्त्याचे वाटप देखील आता झालेलं आहे. आता प्रत्येक शेतकरी बांधवाला या सहा हप्त्याच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक हप्ता दोन हजार रुपयाचा, तर सहा हप्ते झाले, सहा हप्ते झाले तर तुम्हाला त्याचे सहा बारा हजार रुपये झाले आणि अशा हप्त्यात जे हप्ते आहेत याचे पैसे खात्यामध्ये आलेले देखील आहेत. आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार याची विचारपूस होत असतानाच पी एम किसान सन्मान निधीची जी तारीख आहे ती तारीख देखील जाहीर करण्यात आली आणि आज अनेक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे देखील जमा झालेले आहेत, ती म्हणजे दोन ऑगस्ट. आणि नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमधून बटन देखील दाबलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या पैसे देखील जमा झाले आहेत. दोन ऑगस्टला तुम्ही पी एम किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे, जी केंद्र सरकारची योजना आहे, तिचा हप्ता देखील मिळालेला आहे. आत्तापर्यंत पी एम किसान संबंधीचे एकोणीस हप्ते त्या ठिकाणी मिळाले आहेत आणि विसावा देखील आज हप्ता जमा झालेला आहे. तुम्ही मोबाईलवर तुमच्या एस एम एस आलाय का ते देखील तुम्ही पाहू शकताच. तर तुम्ही पाहायला गेलं तर पी एम किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो देखील त्याच्यामध्ये देखील वाढ केली जाणार आहे. ते तुम्हाला पहिला तुम्हाला दोन हजार रुपये भेटत होता, आता त्याच्यामध्ये एक हजार रुपये वाढ करून तो तुम्हाला तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. आणि शेतकरी बांधवांनो, दोन हजार तर साधारणपणे असं एकत्रितपणे पाच हजार तुम्हाला त्या ठिकाणी लाभ भेटणार आहे. आता तिसरा जो लाभ आहे, तिसरी जी योजना आहे तिचे पैसे येणार ती म्हणजे पीक विमा योजना. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी एखाद्या पिकाचं नुकसान झालं असेल त्याचा पीक विमा अगोदरच भरला असेल, उदाहरणार्थ फळपिके असतील किंवा कुठलेही रेग्युलर पिके असतील किंवा धान्याची पिके असतील किंवा जवळपास तीस प्रकारची पिके आहेत, तर या तीस प्रकारचा पीक विमा तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी येणार आहे. आता ज्या शेतकरी बांधवाचा दोन हजार चोवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याला देखील हे पैसे मिळणार आहेत. आता कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहेत कोणकोणते शेतकरी अपात्र ठरणार आहेत याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पण त्याआधी चौथी योजना ती म्हणजे पेरणी अनुदान योजना. आता जो दुष्काळी भाग आहे, जे दुष्काळी एरियामध्ये ज्या ठिकाणी पाऊस थोडासा कमी आहे, जिथे पेरणी अजून झालेली नाही, तर त्या पेरणीसाठी जवळपास सहा हजार रुपयाची राज्य सरकारकडून मदत केली जाणार आहे. पेरणीसाठी म्हणजे पेरणीच्या वेळेस बी बियाणे, खते किंवा इतर गोष्टीसाठी मदत केली जाते. तर या चारही योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. मग ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत तर त्यांनी एकत्रित पैसे येणार आहेत. अशा प्रकारे पी एम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी योजना या पीक विम्याचा हप्ता, त्याचबरोबर पेरणी अनुदान योजना या चारही योजनेचे पैसे एकत्रित त्या ठिकाणी येणार आहेत. आता हे पैसे सरसकट त्या ठिकाणी मिळणार नाही. पूर्वी हे पैसे सरसकट मिळायचे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेतकरी शेती नसताना देखील सात बारा डुप्लिकेट काढून अनेक शेतकऱ्यांनी याचा गैरफायदा देखील घेतलेला आहे. ज्याद्वारे पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, याचा दुरुपयोग करून हे पैसे त्यांच्या अकाउंटवर वळवले आहेत. त्यामुळं सरकार देखील आता जागा झालेलं आहे. त्यामुळं गैरव्यवहार होऊ नये म्हणून सरकारने देखील पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, पेरणी अनुदान योजना असेल याबाबत नियम आता कडक करण्यात आलेले आहे. आता अनेक शेतकऱ्यांनी हे अनुदान लाटले होते, हे आता सरकारच्या लक्षात आले आहे. पेरणीसाठी योग्य जमीन नसताना देखील हे असं होत आहे, हे आता सरकारच्या लक्षात आले. त्यामुळं सर्व सरकारने व्हेरिफिकेशन करून एक पडताळणी आता सुरू केलेली आहे. त्याबाबत अनेक नियम देखील लावण्यात आले आहेत. ज्या नियमात तुम्ही पात्र होताल त्यांना हे पैसे देण्यात येणार आहेत. याच्या व्यतिरिक्त जे पात शेतकरी पात्र नाहीत त्यांच्यावर मोठी कारवाई देखील आता होणार आहे. त्यांचं बँक खातं असेल, आधारला लिंक नसेल, प्रॉपर आधारला लिंकिंग केले नसेल तर सरकारच्या माध्यमात कुठलेही अनुदान जमा होणार नाही, अशा सूचना देखील आता सरकारकडून देण्यात आल्या आहेत. अशाच पद्धतीने या चारही योजनेचे पैसे तुम्हाला येणाऱ्या काळात दहा ते पंधरा दिवसात म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत जमा करण्याचे निर्देश या सरकारने आता उद्देश ठेवले आहेत. ज्या राष्ट्रीयकृत बँका म्हणजे आज सगळ्यात आधी पैसे येतील तर तुमचं सहकारी बँक असतील, जिल्हा ग्रामीण बँक असेल, जर खाजगी बँक असतील, शक्यतो राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं खोलून तुमचा आधार कार्ड लिंक केला असणं अतिशय गरजेचं आहे. असेच त्या माध्यमातून सूचना देण्यात आले. आतापर्यंत तुम्ही नमोचे किती हप्ते आले, पी एमचे किती हप्ते आले आणि पीक विमा किती आला, पेरणीचं अनुदान किती आलं, कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहतात कमेंटमधून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.